साहेब घ्या लोणी खावा लोणी.
आ लोणी? आज लोणी कस काय आणलंस तू? अरे मला लोणी खूप आवडतं. आ वा वा.
साहेब आज राष्ट्रीय लोणी दिवस आहे आणि मग मला माहीत आहे बोक्यांना लोणी खूप आवडतं.
आ
हा, अहो अख्ख्या जगामध्ये तुमच्यासारखा लोण्यावर टपलेला बोका दुसरा कुठं मिळणार? वाकडोजी राव. म्हणून म्हणलं पहिल्यांदा तुम्हाला लोणी द्यावं. खावा दणकून खावा बोकोबा वाकडोबा.
आ.